विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता सातवी भूगोलामधील नववा धडा कृषी याचा स्वाध्याय आज आपण या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न एक आहे, खालील विधानांसाठी योग्य पर्याय निवडा. आपल्याला काही विधानं दिली आहेत आणि त्यांसाठी चार पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी योग्य पर्याय आपल्याला इथे निवडायचा आहे. विधान एक आहे, या शेती प्रकारात पीक बदल केला जातो. पर्याय आहेत अ सखोल शेती, आ मळ्याची शेती, ई व्यापारी शेती आणि ई फलोद्यान शेती. तर यापैकी सखोल शेती हा पर्याय योग्य आहे, कारण सखोल शेती या प्रकारात पीक बदल केला जातो. पुढील विधान आहे, शेतीसाठी खालीलपैकी योग्य पर्याय द्या. खाली आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी शेतीसाठी कोणता पर्याय योग्य आहे ते आपल्याला लिहायचं आहे. पर्याय अ आहे फक्त नांगरणे, आ प्राणी अवजारे यंत्र व मनुष्यबळाचा वापर, ई फक्त मनुष्यबळ वापरणे आणि ई फक्त पीक काढणे. तर आपल्या लक्षात येईल प्राणी अवजारे यंत्र व मनुष्यबळाचा वापर हा शेतीसाठी योग्य पर्याय आहे, त्यामुळे उत्तर येईल पर्याय आ. यानंतर विधान तीन आहे, भारतात शेतीचा विकास झाला आहे कारण. भारतामध्ये शेतीचा विकास होण्याची चार कारणे आपल्याला दिलेली आहे, त्यातील योग्य कारण आपल्याला निवडून लिहायचं आहे. पाहूया. अ आहे भारतात शेतीचे दोन हंगाम आहेत, आ बहुसंख्य लोक शेतीवर अवलंबून आहेत, ई भारतात पारंपरिक शेती केली जाते आणि ई भारतात हवामान, मृदा, पाणी इत्यादी अनुकूल घटकांची उपलब्धता आहे. चारही कारणं पाहिल्यावर आपल्या लक्षात येईल की चौथं कारण हे आपल्याला भारतामध्ये शेतीचा विकास होण्यासाठी योग्य आहे, त्यामुळे उत्तर होईल भारतात हवामान, मृदा, पाणी इत्यादी अनुकूल घटकांची उपलब्धता आहे हे भारतात शेतीचा विकास होण्याचं कारण आहे. तेव्हा आपण योग्य पर्याय निवडून या ठिकाणी लिहिलेला आहे. पुढे चौथं विधान आहे, भारतात शेतीमध्ये आधुनिक पद्धती व तंत्रज्ञानाचा वापर करणे गरजेचे आहे कारण अ सुधारित बी बियाण्याचे कारखाने आहेत, आ. रासायनिक खतनिर्मिती उद्योग आहेत. ई. लोकसंख्या वाढ व शेतीवर आधारित उद्योग आहेत. आणि ई. आधुनिक साधने व यंत्र उपलब्ध आहेत. तर यापैकी पर्याय ई बरोबर आहे, लोकसंख्या वाढ व शेतारी शेतीवर आधारित उद्योग आहेत. त्यामुळे भारतात शेतीमध्ये आधुनिक पद्धती व तंत्रज्ञानाचा वापर करणे गरजेचे आहे. यानंतर प्रश्न दोन आहे, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. त्यातील पहिला प्रश्न आहे, शेतीसाठी जलसिंचनाचे महत्त्व विशद करा. शेतीमध्ये जलसिंचनाचं काय महत्त्व आहे ते आपल्याला इथे उत्तरामध्ये लिहायचं आहे. उत्तर पाहूया. एक, भारतातील पाऊस हा हंगामी व अनियमित स्वरूपाचा आहे. शेतीस वर्षभर नियमितपणे पाणी पुरवठा होणे आवश्यक असते. दोन, पिकांची पाण्याची गरज जेव्हा पावसाच्या पाण्यावर भागवली जात नाही तेव्हा कृत्रिमरित्या पाणी पुरवठा केला जातो, यालाच जलसिंचन असे म्हणतात. तीन, पावसाचे पाणी म्हणजेच भूजल विहिरी किंवा कूपविहिरी, हौद खोदून मिळवले जाते. काही ठिकाणी तळी किंवा शेततळी खोदून पावसाचे पाणी साठवले जाते. चार, विहिरीतील, हौदांतील, तळ्यातील पाणी मोटेच्या पंपाच्या साहाय्याने शेतीस पुरवले जाते. आणि पाच, काही ठिकाणी जलसिंचनासाठी तुषार सिंचन, ठिबक सिंचन इत्यादी तंत्रांचा वापर केला जातो व शेतीतून मोठ्या प्रमाणावर उत्पादन घेतले जाते. यानंतर प्रश्न दुसरा आहे, जलसिंचनासाठी वापरल्या जाणाऱ्या कोणत्याही दोन पद्धतींची तुलनात्मक माहिती लिहा. उत्तर पाहूया. जलसिंचनासाठी प्रामुख्याने विहिरी, तलाव व कालवे इत्यादी पद्धतींचा वापर केला जातो. यापैकी आपण विहिरी व कालवे या दोन पद्धतींचा तुलनात्मक अभ्यास करूया आणि ती माहिती या ठिकाणी लिहूया. यातील पहिली पद्धती आहे विहिरीद्वारे सिंचन. त्यातील पहिला मुद्दा आहे, जमिनीत मुरलेले पाणी विहिरी किंवा कूपनलिका खोदून मिळवले जाते व या पाण्याद्वारे जलसिंचन केले जाते. दोन, विहिरी अथवा कूपविहिरी खणण्यासाठी लहान क्षेत्र पुरेसे ठरते. तीन, विहीर सिंचन हा स्रोत व्यक्तिगत स्वरूपाचा असतो, त्यामुळे त्याचा सुलभतेने वापर करता येतो. आणि चार, विहीर सिंचन ही जलसिंचनाची कमी खर्चिक पद्धत आहे.
विहीर सिंचन पाहिल्यानंतर आता कालवे सिंचन याचा आपण तुलनात्मक अभ्यास करून काही मुद्दे मांडूया. त्यातील पहिला मुद्दा येईल, नद्यांवर धरणे बांधून त्यात पावसाचे पाणी साठवून त्यातील पाण्याच्या आधारे परिसरात कालव्यांद्वारे जलसिंचन केले जाते. दोन, धरणे बांधण्यासाठी मोठ्या क्षेत्राची आवश्यकता असते. तीन, कालवे सिंचन हा स्रोत सार्वत्रिक स्वरूपाचा असतो, त्यामुळे त्याचा सुलभतेने वापर करता येतोच असे नाही. आणि चार, कालवे सिंचन ही जलसिंचनाची जास्त खर्चिक पद्धत आहे. अशा पद्धतीने विहिरीद्वारे सिंचन व कालवे सिंचन यांचा तुलनात्मक अभ्यास या उत्तरामध्ये आपण मांडलेला आहे. यानंतर प्रश्न तीन आहे, शेतीचे प्रमुख प्रकार सांगा आणि सखोल व विस्तृत धान्य शेतीची माहिती लिहा. उत्तर पाहूया. पहिल्यांदा आपण शेतीचे प्रमुख प्रकार सांगूया. निर्वाह शेती व व्यापारी शेती हे शेतीचे मुख्य दोन प्रकार आहेत. यानंतर आपल्याला सखोल शेती व विस्तृत धान्य शेती यांची माहिती लिहायची आहे. पहिल्यांदा आपण सखोल धान्य शेतीची माहिती घेऊया. कमीत कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पादन काढण्याचा शेती प्रकार म्हणजे सखोल शेती होय. सखोल शेतीची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे आहेत. एक, सखोल शेती हा निर्वाह शेतीचा उपप्रकार आहे. दोन, जास्त लोकसंख्येमुळे किंवा जमिनीचे क्षेत्र मुळातच कमी असल्यामुळे विकसनशील देशात दरडोई शेतजमिनीचे प्रमाण कमी असते. त्यामुळे अशा देशात सखोल शेती एकाच जमिनीत अनेक वर्षांपर्यंत केली जाते. तीन, सखोल शेतीपासून मिळणारे बहुतेक उत्पन्न कुटुंबाची अन्नधान्याची गरज भागवण्यास पुरेल इतके असते. चार, या प्रकारातील शेतकरी व त्याचे कुटुंब पूर्णपणे शेतीवर अवलंबून असल्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती बेताची असते. पाच, या प्रकारच्या शेतीत प्राणीज ऊर्जेचा वापर जास्त होतो. आणि सहा, या प्रकारच्या शेतीत अन्नधान्याशिवाय भाजीपालाही पिकवतात. यानंतर आता आपण विस्तृत धान्य शेतीची माहिती पाहूया. मोठ्या क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पादन काढण्याचा शेती प्रकार म्हणजे विस्तृत शेती होय. विस्तृत शेतीची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे आहेत. एक, विस्तृत शेती हा व्यापारी शेतीचा उपप्रकार आहे. समशीतोष्ण गवताळ प्रदेशात या प्रकारची शेती केली जाते. दोन, विस्तृत शेतीतील शेताचे क्षेत्र दोनशे हेक्टर किंवा अधिक असते.
तीन, मोठे शेती क्षेत्र व विरळ लोकसंख्या यामुळे ही शेती प्रामुख्याने अत्याधुनिक यंत्रांच्या सहाय्याने केली जाते. उदाहरणार्थ विस्तृत शेतीत नांगरणीसाठी ट्रॅक्टर, धान्य काढण्यासाठी मळणी यंत्र, जंतुनाशके फवारणीसाठी हेलिकॉप्टर किंवा विमानाचा वापर केला जातो. चार, एक पीक पद्धत हे या शेतीचे ठळक वैशिष्ट्य आहे. उदाहरणार्थ गहू किंवा मका. याशिवाय बार्ली, ओट, सोयाबीन ही पिकेही काही प्रमाणात घेतली जातात. पाच, यंत्रे, खते, कीटकनाशके यांची खरेदी तसेच गोदामांचा खर्च, वाहतूक खर्च यासाठी विस्तृत शेतीत मोठ्या प्रमाणावर भांडवल गुंतवणूक करावी लागते. आणि सहा, अवर्षण, कीटकांचा प्रादुर्भाव उदाहरणार्थ टोळधाड, बाजारभावातील चढउतार या विस्तृत शेतीशी संबंधित समस्या आहेत. यानंतर प्रश्न चार आहे, मळ्याच्या शेतीची वैशिष्ट्ये लिहा. उत्तर पाहूया. मळ्याच्या शेतीची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे आहेत. एक, स्वरूप. पहिल्यांदा मळ्याच्या शेतीचं स्वरूप समजून घेऊया. मळ्याची शेती हा व्यापारी शेतीचा उपप्रकार आहे. या शेतीतील शेतीचे क्षेत्र चाळीस हेक्टरपेक्षा जास्त व दोनशे हेक्टरपेक्षा कमी इतके असते. या शेतीचे क्षेत्र डोंगर उतारावर असते, त्यामुळे या शेतीत यंत्रांचा वापर फारसा करता येत नाही. त्यामुळे या शेतीत स्थानिक मनुष्यबळाचे महत्त्व अधिक असते. दोन, उत्पादित होणारी पिके. एक पीक पद्धत हे या शेतीचेही ठळक वैशिष्ट्य आहे. या प्रकारच्या शेतीमध्ये अन्नधान्याचे उत्पादन होत नाही, केवळ व्यापारी पिकांचेच उत्पादन घेतले जाते. उदाहरणार्थ रबर, कॉफी, नारळ, कोको, मसाल्याचे पदार्थ इत्यादी. तीन, शेती प्रकाराची सुरुवात व विस्तार. मळ्याच्या शेतीची सुरुवात व विस्तार विशेषतः वसाहत काळात झाला. ही शेती प्रामुख्याने उष्णकटिबंधात केली जाते. या प्रकारची शेती भारतासह दक्षिण आशियातील देश, आफ्रिका, दक्षिण व मध्य अमेरिका इत्यादी प्रदेशात केली जाते. चार, उपप्रकार. मळ्याच्या शेतीचे फलोद्यान व फुलशेती असे उपप्रकार पडतात. फलोद्यानात शेतीत विविध देशी विदेशी फळांचे उत्पादन घेतले जाते. फुलशेतीत विविध फुलांचे उत्पादन घेतले जाते.
पाचवा मुद्दा आहे गुंतवणूक. दीर्घकालिक पिके, शास्त्रशुद्ध पद्धतीचा अवलंब, निर्यातक्षम उत्पादने, शेतमालावरील प्रक्रिया, भांडवल गुंतवणूक करावी लागते इत्यादी बाबींमुळे मळ्याच्या शेतीसाठी मोठी गुंतवणूक लागते. समस्या पाहूया. हवामानातील अनियमितता, मनुष्यबळाचा तुटवडा, पर्यावरण ऱ्हास, आर्थिक व व्यवस्थापन समस्या या मळ्याच्या शेतीशी संबंधित समस्या आहेत. यानंतर पाचवा प्रश्न पाहूया. तुमच्या जवळच्या भागात कोणकोणती पिके होतात, त्याची भौगोलिक कारणे कोणती? आता या ठिकाणी आपल्या आपण ज्या ठिकाणी राहतो त्या परिसरामध्ये, त्या तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये कोणती पिके जास्त होतात आणि त्याची भौगोलिक कारणे कोणती हे आपल्याला लिहायचं आहे. इथे तुम्ही तुमच्या भागातील पिके व ती पिके तिथे पिकण्याचं भौगोलिक कारण हे द्यायचं आहे. आपण नमुना म्हणून एक उत्तर पाहिलेलं आहे, ते पाहूया. आमच्या जवळच्या भागात ज्वारी, कापूस, ऊस, संत्री इत्यादी पिके होतात. भौगोलिक कारण, या पिकांना काळी कसदार मृदा, उबदार हवामान व मध्यम स्वरूपाच्या पावसाची आवश्यकता असते. ऊसाच्या पिकाला जास्त पाण्याची गरज असते, त्यामुळे या भागात जलसिंचनाच्या सोयी उपलब्ध आहेत. अशा पद्धतीने एक नमुना उत्तर आपण पाहिलेलं आहे. तुम्ही तुमच्या भागामधील पिकांच्या माहितीवर आधारित या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. यानंतर प्रश्न सहावा आहे, भारतातील शेतीचे स्वरूप हंगामी असण्याचे कारण काय? बारमाही शेती करण्यात कोणत्या अडचणी आहेत? उत्तर पाहूया. अ भारतातील शेतीचे स्वरूप हंगामी असण्याचे कारण भारतातील बहुतांश शेती पावसाच्या पाण्यावर अवलंबून आहे. भारतात केवळ जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या चार महिन्यांच्या कालावधीत पाऊस पडतो. पावसाच्या प्रमाणात व सातत्यात अनियमितता दिसून येते. त्यामुळे भारतातील शेतीचे स्वरूप हंगामी आहे. यानंतर बारमाही शेती करण्यातील अडचणी पाहूया. एक, वर्षभर नियमित पाण्याचा पुरवठा उपलब्ध नसणे. दोन, हवामानात अनियमितता असणे. तीन, पुरेसे भांडवल उपलब्ध नसणे. चार, वाहतुकीच्या व साठवणुकीच्या सोयीसुविधा नसणे. आणि पाच, विपणन व्यवस्था उपलब्ध नसणे इत्यादी. अशा पद्धतीने आपण या पाठावरील सर्व प्रश्नांची उत्तरे व्यवस्थितपणे पाहिलेली आहेत. या ठिकाणी पाठाचा स्वाध्याय पूर्ण होत आहे. स्वाध्यायातील सर्व प्रश्नोत्तरांचा व्यवस्थित अभ्यास करा आणि सुंदर हस्ताक्षरात या स्वाध्यायाचे आपल्या वहीमध्ये लेखन करा. आजचा व्हिडिओ या ठिकाणी पूर्ण होत आहे. धन्यवाद.